स्वागत आहे तुमचं Adhiras recipe आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज तुरीच्या डाळीची आमटी बनवणार आहोत. झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तुम्ही पाहू शकता पातेल्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी थोडीशी मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण जिरे घालायचे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, लसूण ठेचून घेतला, लसूण जरा जास्त वापरायचा, हलवून घ्यायचं व्यवस्थित. लसूण थोडासा हलकासा सोनेरी होऊन द्यायचा. त्यानंतर हिंग, थोडीशी हळद. त्यानंतर आपण यामध्ये मिक्स करूया महाराष्ट्रीयन चटणी. तुम्ही साठवणीचा जो कोणता मसाला वापरता तो वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करायचं एकदा. आणि त्यानंतर यामध्ये घालूया टोमॅटो. मिक्स करायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ. टोमॅटो घातल्यानंतर मीठ जर लगेच घातलं ना टोमॅटो पटकन विरघळतो. तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटो विरघळलेला आहे. गॅस स्लो करून घ्यायचं आणि यामध्ये मिक्स करायची तुरीची डाळ. तुम्ही पाहू शकता तुरीची सगळी डाळ मी व्यवस्थित मिक्स केलेली याच्यामध्ये. आणि तुम्हाला हव्या तशा कन्सिस्टन्सीमध्ये याच्यामध्ये पाणी घालायचं. जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. तुम्हाला जशा प्रकारे आवडते तसं तुम्ही पाणी घालू शकता तुमच्या प्रमाणानुसार. अजून घट्टच आहे, थोडंसं पाणी ॲड करते मी अजून यामध्ये. आता उकळी येऊन द्यायची दहा मिनिट. तुम्ही पाहू शकता आपल्या आमटीला उकळी आलेली आहे आणि पाच दहा मिनिट हे आमटी असे उकळं ठेवायची आणि नंतर गॅस बंद करायचा. झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे आणि टेस्टही खूप छान लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.